राजकीय वाटचाल पुढे तुम्ही कशा पद्धतीने करणार आहात किंवा कोणत्या निवडणुका लढवणार आहात, यासाठी नियोजन केलं आहे का?
नियोजन आधीच म्हणजे नियोजन फक्त आता नियोजन फक्त काम करायचं आहे आणि ते पण चांगल्या पद्धतीनं काम करायचं आहे, एवढंच नियोजन आहे. पुढं परिस्थितीप्रमाणे काय म्हणजे निवडणुका लढायच्या किंवा दुसऱ्यांसाठी काम करायचं किंवा आता विधानसभा वगैरे यांचे निवडणुका होतील ना, त्यांच्यासाठी जेवढं आमच्याकडून घडल आपल्या पक्षासाठी ते काम कार्य करण्याचा प्रयत्न आम्ही करू, एवढंच नियोजन आहे.
ते सर्वतोपरी प्रयत्न.
आता फक्त करायचं आणि ते पण चांगल्या पद्धतीनं करायचं.
नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news वाहिनीच्या यशोगाथा या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर यश हे सहजासहजी काही मिळत नसतं, परंतु त्या यशाला खेचून आणण्यासाठी जिद्द आणि मेहनत जर केली तर यश मिळतं, हे प्रत्येक क्षेत्राला लागू होतं. तसंच राजकीय क्षेत्रसुद्धा याला काही अपवाद नाही. आज आपल्यासोबत आहेत श्वेताताई बसवराज पाटील वन्नाळीकर. नुकतीच त्यांची देगलूरच्या इतिहासामध्ये असं पहिल्यांदाच घडलं की जे तालुका अध्यक्षपदी फादर बॉडीच्या महिलांना संधी देण्यात आलेली आहे. ताई, आपलं सर्वप्रथम देगलूर तालुक्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच महिलेला प्रतिनिधित्व म्हणजे फादर बॉडीचं अध्यक्षस्थान मिळालेलं आहे, त्याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद. मला जे हे अध्यक्षपद मिळालेलं आहे, या अध्यक्षपद मिळण्यामागे जे सर्व पदाधिकारी किंवा जे सर्व कार्यकर्ते, जे सर्व जण जणांनी मेहनत घेतली किंवा ज्यांचा सर्वांचा माझ्यावर आशीर्वाद आहे, त्यांना सर्वांना मनापासून मी आभार मानते आणि त्यांचे मनस्वी धन्यवाद.
ताई, खरं तर हा राजकीय प्रवास आपला सुरुवात झालेला आहे आणि अनेक वर्षापासून आपण कार्य करत आहात. समाजाच्या अनेक समस्या असेल, त्या समस्या निराकरण करणं असेल किंवा मदत करणं असेल, शैक्षणिक काम असेल, अशा अनेक माध्यमातून आपण काम करत आलेले आहातच. परंतु आमच्या रसिकांना असं तुमच्याकडून ऐकून घ्यायचं आहे, जाणून घ्यायचं आहे की मुळामध्ये या ताईंची जडणघडण नेमकी कशी झालेली आहे. मुळामध्ये तुमचं जन्म किंवा तुमच्या आईवडिलांच्या बाबतीत आणि दोन्ही परिवारांच्या बाबतीत एकंदरीत काय सांगाल?
सर्वप्रथम माझ्या सासरचं माझं पूर्ण नाव श्वेता बसवराज पाटील वन्नाळी आणि माझ्या माहेरचं पूर्ण नाव श्वेता भगवानराव आटकळे. माझं जन्म खानापूरमध्ये झाला.
हे देगलूर तालुक्यामधलंच गाव आहे. त्याचप्रमाणे माझं जे शिक्षण आहे पहिली ते दहावी ते माझ्या जन्मगावीच झालं खानापूरमध्ये. आणि त्यानंतरचे जे शिक्षण आहे बारावी पर अकरावी बारावी ते आपल्या देगलूर महाविद्यालयामध्ये झालं, आर्ट फॅकल्टीमधूनच झालेलं आहे. त्यानंतर पहिलं तेवढे काही व्यवस्था वगैरे नव्हती, त्याच्यामुळे इंजिनिअरिंग किंवा डॉक्टर या फील्डकडे न वळता आमच्या माहेरी सगळं शिक्षण खात्यामध्ये असल्यामुळे त्यांनी माझं ॲडमिशन डी एडला घेतलं. तर डी एडला जे आहे माझं शिक्षण ते पुणे बारामती इथे झालं. बारामतीला पुण्याला डी एडचं शिक्षण झाल्यानंतर सी ई टी झालं त्या वर्षी. सी ई टीमध्ये उत्तीर्ण झाल्यानंतर जिल्हा परिषदला नोकरी मिळाली. हे माझं शिक्षण. आणि
खरं तर मुळामध्ये आपण शिक्षणाच्या प्रवाहामध्ये होतात आणि संपूर्ण कुटुंब शैक्षणिक क्षेत्राशी निगडीत होतं आणि आपण सुद्धा त्यांच्याच पायंडा पुढे नेण्याचं काम केलात आणि शिक्षकी पेशेमध्ये आलात. पण शिक्षकी पेशेमध्ये आपण जास्त काळ काही रमलं नाही. असं नेमकं का घडलं की आपण शिक्षकी पेशा सोडून आपण समाजकारण, राजकारण किंवा समाजाची सेवा करावी असं नेमकं का वाटलं?
मला सामाजिक कार्य करण्याची आवड खूप होती, पण शिक्षकी पेशामध्ये तेवढं काही जमलं नाही. आणि जिथं मला दिलेलं आहे त्यांना पण, आमच्या घरच्यांना पण म्हणजे शिक्ष सामाजिक कार्याची खूप आवड आहे. मग त्यांची इच्छा आणि माझी इच्छा दोघांची पण इच्छा पूर्ण व्हावी या हेतूनी मी जे आहे माझ्या सरकारी नोकरी होती त्याला पूर्ण विराम देऊन मग ह्या सामाजिक कार्य करण्यासाठी राजकीय वाटचालची निवड केली.
नोकरी होती. खरं तर असं अनेकदा होत असतं की नौ चांगली नोकरी सोडून जेव्हा आपण समाजकारण करण्याचा विचार करू किंवा राजकारण करण्याचा विचार करू तेव्हा अनेक जण विरोध सुद्धा करतात, मग माहेरचे असो किंवा सासरचे. तसं काही घडलं का तुमच्या आयुष्यात?
तसं काही नाही, सर्वजण समाजकार्य अगोदर म्हणजे समाजकार्यापेक्षा स्वतः अगोदर शासकीय नोकरीकडे जास्त विशेष महत्त्व देतात. पण माझं असं मला असे सासरचे लोक भेटले की त्यांना सरकारी किंवा म्हणजे व्यवसाय किंवा ह्याच्यापेक्षा त्यांना सामाजिक कार्याचीच जास्त आवड आहे. त्याच्यामुळे मला तिथून आणखी माझा पाया मजबूत झाला सामाजिक कार्यासाठी, राजकीय कार्यासाठी.
समाजकारण करता करता राजकीय क्षेत्रामध्ये आपण कार्य केलेलं आहे, आपल्याला प्रतिनिधित्व करण्याची सुद्धा संधी मिळाली. तर एकंदरीतच राजकारण म्हणून तुम्ही कसं पाहता किंवा कसा अनुभव आला आजपर्यंत?
अनुभवाचं जर सांगायचं आहे तर आता तर माझी सुरुवात आहे, मुख्य सुरुवात आता होत आहे. याच्या आधी जे अनुभव आले ते काय म्हणजे तेवढे सांगण्यासारखे पण नाहीत आणि जे आले ते चांगलेच आलेत, असे खराब काही नाही.
प्रामुख्याने आपण जेव्हा एखादा व्यवसाय करतो किंवा एखादं कशाची तरी उभारणी करतो तेव्हा त्यासाठी आर्थिक उन्नती हवी असते, परंतु राजकारणामध्ये जास्तीत जास्त आपल्याकडे जनमत हवं किंवा लोकप्रियता हवी, तशी आपली सध्या आहे. तर जनतेबद्दल तुम्ही काय भावना व्यक्त करता?
हा, तेच महत्वाचं आहे ना. आर्थिक आर्थिक बाब ही जी आहे ते आमच्या मते गौण्य आहे. जे आपण म्हणतो जनमत म्हणजे समाज, जनता हेच महत्वाचं आहे. कोणतंही कार्य करण्यासाठी जनतेचा, जनमानसाचा आपल्याला सपोर्ट असणे किंवा आपल्यावरती विश्वास असणे किंवा आपल्यावरती प्रेम असणे हे महत्वाचे आहे. आणि ते प्रेम जे आहे ते मला सर्व सम जनमानसात सामान्यामध्ये दिसतं आमच्याबद्दल, त्याच्यामुळे मला राजकीय वाटचाल चांगली वाटते.
आता तुमची निवड ही देगलूर तालुक्याच्या मुख्य घटकामध्ये म्हणजे फादर बॉडीमध्ये तालुका अध्यक्ष अत्यंत महत्त्वाचं पद मिळालेलं आहे. तर या पदाचं तुम्हाला जे वरिष्ठाकडून मिळालेलं एक वरदान म्हणावे लागेल खरं तर. तर स्त्रियांना सक्षमीकरणाचा पायंडा या देगलूरमध्ये पाडला असं म्हणता येईल का?
हो, नक्कीच. मी हे म्हणू इच्छिते की हे जे फादर बाडीवरती तालुका अध्यक्षपदी मला दिलेलं आहे त्याच्यामुळे म्हणजे आतापर्यंत जे झालं नव्हतं तालुक्यामध्ये स्त्रियांना महिलासाठी अध्यक्ष किंवा तालुका अध्यक्ष किंवा विशेष भागापुरतं मर्यादित ठेव न ठेवता पूर्ण म्हणजे फादर बाडीवरतीच तालुका अध्यक्षपद दिल्यामुळे हे स्त्रियांचे जे सक्षमीकरण आहे, स्त्रियांना महत्त्व देण्याचे जे कार्य आहे ते हे काँग्रेसकडून आपल्या पदाधिकाऱ्यांकडून होत आहे, याच्याबद्दल मला अभिमान वाटतो.
न ठेवतो एकंदरीतच आपल्या या सर्व प्रवासामध्ये एक जीवनसाथी म्हणून तुमच्या सरांकडे अर्थातच बसवराज पाटलाकडे कसं पाहता?
<laughs> त्यांचा स्वभाव अतिशय प्रेमळ आणि म्हणजे सामाजिक कार्यासाठी
वाहून घेतलेलं आहे,
वाहून घेतलेले आहेत पूर्णपणे. त्यांना समाज कार्याची खूप आवड आहे. ते सर्वप्रथम घरच्यांपेक्षाही समाजाला जास्त महत्त्व देतात आणि त्यांच्याकडूनच मला ही प्रेरणा प्रेरणा मिळालेली आहे की आधी आपला विचार न करता समाजाचा विचार आधी करावा, मग परत आपल्या स्वतःबद्दल विचार केला पाहिजे, असं त्यांच्याकडून मला हे शिकण्यासाठी मिळालं.
स्वतःबद्दल विचार केला पाहिजे आणि काम.
खरं तर एक स्त्री म्हणून जेव्हा आपण राजकारणात जाऊ, समाजकारणात जाऊ अथवा अन्य कोणत्याही का कामामध्ये कार्यरत राहू, तेव्हा घर सांभाळायचं असतं, परत अनेक जबाबदाऱ्या असतात. ह्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळत सांभाळत आपण राजकीय काम कसं पेलता, म्हणजे नेमकं ही ऊर्जा कशी मिळते तुम्हाला?
ते कसं असतं, माणसाला एखाद्या गोष्टीची आवड असली ना तर वेळ आणि नियोजन ते आपोआप वेळेप्रमाणे होत जातं. आवड असल्यावरती कसं आहे, घरचे जे माणसं आहेत आपलं आवड जर त्या प्रमाणात जास्त दिसलं तर त्याप्रमाणे ते पण आपल्याला सपोर्ट करतात, कारण त्यांना ते माहिती होऊन जातं ना, बाबा ह्यांना या गोष्टीत आवड आहे, मग ते घरचं पण करतात किंवा त्यांचं त्यांचं व्यवस्थित सगळं करून घेतात, मग व्यवस्थित नियोजन करतात, मग त्यांच्याबद्दल त्यांची काही तक्रार नसते. आपण जर नियोजन व्यवस्थित केलं घरचं किंवा सगळ्या गोष्टीचं तर त्याच्यामुळे काही अडचण येत नाही त्या गोष्टींना.
हाच नियोजन तुम्ही म्हटलात की एखादं नियोजन जर उत्तम असलं तर सर्व काही ठीक होतं. मग हाच नियोजन आपण राजकीय क्षेत्रामध्ये जेव्हा तालुका अध्यक्षपद आपण भूषवत आहात तर त्या अनुषंगाने आपण कशा पद्धतीनं हे सगळं पद पदाचा उपयोग आपण नियोजनानुसार कसं करणार आहात?
आता ज्याप्रमाणे आपल्यासमोर काही गोष्टी येतात त्याप्रमाणे आपण नियोजन करतो. एखादी गोष्ट जेव्हा आपल्यावरती आता पूर्ण तालुक्याचाच अध्यक्षपद आपल्यावरती दिल्यामुळे त्याप्रमाणे आपल्याला प्रत्येक गोष्टीचे नियोजन करावे लागेल आणि जसं जसं वेळ येईल तसं तशाप्रमाणे आपण प्रयत्न नियोजन करून कार्य करण्याचा प्रयत्न करू.
आज आपली अत्यंत चांगल्या पदावरती निवड झालेली आहे, एक यशस्वी. आता अजून तुम्हाला तुम्ही तर म्हणाल अभी तो सुरुवात है या अनुषंगाने आपण म्हणालात, परंतु एक यशस्वी स्त्री आज आपल्या देगलूर तालुक्यामध्ये एका राष्ट्रीय पक्षाच्या पदाधिकारी म्हणून, फादर बॉडीचे एक मुख्य प्रमुख म्हणून तुम्हाला ही संधी मिळालेली आहे. खरं तर हे यश तुम्हाला मिळालेलं आहे, पण या पुढच्या यशासाठी आपण काय मोहीम करणार आहात किंवा राजकीय वाटचाल पुढे तुम्ही कशा पद्धतीने करणार आहात किंवा कोणत्या निवडणुका लढवणार आहात, यासाठी नियोजन केलं आहे का?
नियोजन आधीच म्हणजे नियोजन फक्त आता नियोजन फक्त काम करायचं आहे आणि ते पण चांगल्या पद्धतीनं काम करायचं आहे, एवढंच नियोजन आहे. पुढं परिस्थितीप्रमाणे काय म्हणजे निवडणुका लढायच्या किंवा दुसऱ्यांसाठी काम करायचं किंवा आता विधानसभा वगैरे यांचे निवडणुका होतील ना, त्यांच्यासाठी जेवढं आमच्याकडून घडल आपल्या पक्षासाठी ते काम कार्य करण्याचा प्रयत्न आम्ही करू, एवढंच नियोजन आहे.
ते सर्वतोपरी प्रयत्न,
आता फक्त करायचं आणि ते पण चांगल्या पद्धतीनं करायचं.
जर पक्षानं संधी दिली भविष्यात तर निवडणूक लढवणार का?
त्याचा आता आणखी विचार काही नाही, पण सध्या फक्त एवढंच की काम करायचं एवढंच ध्येय आणि म्हणजे समाजासाठी जेवढं आमच्याकडून चांगलं घडेल तेवढं करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
नक्कीच आपण अतिशय महत्त्वाचं सांगितलं की तुमचा खरं तर हे सर्व जनतेला सुद्धा उत्सुकता होती की नेमकं बालपण कशा पद्धतीनं झालेलं आहे, त्यानंतर आपण राजकारणात का आलात. खरं तर अनेक जण नोकरी असल्यानंतर राजकारण नको म्हणतात, तरी सुद्धा आपण समाजकारणासाठी राजकारणात आलात आणि पुढे सुद्धा आपल्याला असंच यश भेटत जावो या अनुषंगाने खूप खूप शुभेच्छा. आणि मनस्वी, आपण अत्यंत रसिकाशी आपलं दिलखुलास आपण बातचीत केली त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.